नमस्कार, जय महाकाली. ज्याप्रमाणे रोज आपल्या काळेश्वरी मंदिर अन्नदान छत्रात या नवरात्रोत्सवामध्ये रोज वेगवेगळी पूजा, वेगवेगळे कार्यक्रम होत होते, तर तसंच आज संजीवनी भजनी मंडळ, जे महिलांचं भजनी मंडळ इथे वारजे माळवाडी पुणे या ठिकाणी आहे, यांची सुंदर अशी सेवा आपल्या काळेश्वरी मंदिरात होते. सर्वांनी व्हिडिओच्या माध्यमातून लाभ घ्या.
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो माव तामावह जातवेदो लक्ष्मीमनवामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं तामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीमादेवीं तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारां मात्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तामिहोपह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टां सुधानां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये वरलक्ष्मीं शरणां मे। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽस्तविल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः। उपेतु मां देवसखा प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन्।
नमस्कार.
सोन्याचा सासरा, आंबेच्या गाडीला सोन्याचा सासरा, माझ्या आंबेला मानाचा मुजरा, माझ्या आंबेला मानाचा मुजरा. भक्ता घरी आली कृपा करून गेली, भक्ता घरी आली कृपा करून गेली. झुंपा बैलगाडी तुम्ही झुंपा बैलगाडी, झुंपा बैलगाडी तुम्ही झुंपा बैलगाडी. आंबेच्या गाडीला सोन्याचे चाक, आंबेच्या गाडीला सोन्याचे चाक, माझ्या आंबेचा वैऱ्याला धाक, माझ्या आंबेला माझ्या भजनात. सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. सावर सावर घोळ तुझा येतो पायात, आंबे येतो पायात. चुम चुम छनननन, चुम चुम छनननन. फुगडी दरबारी रंगली ग छान, फुगडी खेळून रंगले भान. फुगडी दरबारी रंगली ग छान, फुगडी खेळून रंगले भान. आंबा गिरक्या गेली गोळ पायात येई, आंबा गिरक्या गेली गोळ पायात येई. चुमचुम पैंजण वाजती पाया. चिपळीवरी चिपळी पडे, अंबा माता की जय. तुळजा भवानी योगेश्वरी महालक्ष्मी आली घरी. फुंकुया घरी नव दिवसांचे नवरात्र उत्सव करीती सर्वत्र. नव दिवसांचे नवरात्र उत्सव करीती सर्वत्र. घट बैसले घरोघरी फुंकुया बैघागरी. घट बैसले घरोघरी फुंकुया बैघागरी. माळ माधवी माळ करते आंबेचा खेळ.
आज आठवी माळ करते अंबेचा खेळ. पूर्ण अष्टमी आज घरी फुंकूया बाई घागरी. पूर्ण अष्टमी आज घरी फुंकूया बाई घागरी.